नमस्कार सर्वांना. तर थर्टी फर्स्ट तर सगळेच साजरे करतात, पण येणाऱ्या नवीन वर्षासाठी तुम्ही अशा पद्धतीने कधी सुरुवात केलेली आहे का? तर चला, हॉटेलला न जाता आता घरच्या घरी अशा पद्धतीने पंचपक्वानांची थाळी बनवून तुम्ही घरच्या घरीच अशी नवीन वर्षाची सुरुवात करा, जेणेकरून येणारे नवीन वर्ष आपल्यासाठी सुख, समृद्धी आणि भरभराटीचे यावे. तर हा व्हिडिओ स्किप न करता ही recipe नक्की बघा. recipe खूप छान आहे. एकदा तुम्ही सुद्धा या पद्धतीने अशी पंचपक्वानांची थाळी नक्कीच करून बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि एका तासात आपली थाळी बनवून तयार होते. तर चला recipe ला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आता इथे मी पनीर घेतलेलं आहे. आता पनीरला आपण छान असं मॅरिनेट करून घेऊयात. तर त्यासाठी एक चमचा इथे लाल मिरची पावडर टाकून घेतली. तसेच आता अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून छान असं पनीरला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा ही थाळी नक्कीच बनवून बघा. तर चला, पनीर इथे मॅरिनेट झालेलं आहे. दहा मिनिटांसाठी याला बाजूला ठेवून देऊयात. तर आता आपण मसाल्याची सुद्धा तयारी करून घेऊयात. तर इथं दोन कांदे मी उभे लांब पातळ असे कापून घेतलेले आहे. ते कढईमध्ये टाकून छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर एक जाड मिरची कापून ती सुद्धा एक टाकून घेतलेली आहे. आता दोन टमाटर मी इथं छान असे कापून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेऊयात. त्यानंतर एक इंच आलं आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकून छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता वाटण परतून झालेलं आहे, ते बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आता आपलं पनीरसुद्धा मॅरिनेट झालेलं आहे. तर मॅरिनेट पनीरला आपण थोडंसं फ्राय करून घेऊयात. पनीरला या पद्धतीने असं थोडंसं फ्राय करून घेतलं की चव खूप छान लागते. आता थोडंसं आपल्याला पाच ते सहा मिनटे याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला पनीर छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही कधी अशी सुरुवात केलेली आहे का येणाऱ्या नवीन वर्षाची, किंवा तुमच्या घरी अगदीच पाहुणे आले तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा पाहुणचार करून बघा, पाहुण्यांना नक्कीच आवडेल. तर चला, इथे पनीरसुद्धा छान असं आपलं फ्राय करून झालेलं आहे. तर आता आपण वाटाण्याचे दाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, ते सुद्धा छान अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर वाटणसुद्धा इथं थंड झालेलं होतं. आता थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊयात. आता मिक्सरला बारीक फिरवून घेतल्यानंतर आपल्याला पनीरच्या भाजीची फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी इथं तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता थोडेसे खडे मसाले, तमालपत्र, एक चमचा जिरं टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं.
मसाले आणि जिरं छान तडतडलं की आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत छान मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. असं तेल सुटलं की त्यानंतर आपल्याला ड्राय मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धनिया पावडर, एक चमचा अंबारी मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा गरम मसाला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे. आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि अजून थोडंसं पाच मिनिटे याला छान असं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. मसाले छान परतून घेतल्यानंतर भाजीला चव खूप छान येते. तर बघू शकता आपल्या मसाल्यांनी छान असं तेल सोडलेलं आहे. तर आता त्यानंतर गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. आता एक चमचा चवीनुसार मीठ इथे टाकून घेतलेले आहे. आता फ्राय केलेले वाटाणे तसेच मी इथे एक चमचा कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडं असेल तर टाका, नसेल तर स्किप करू शकता, पण कसुरी मेथी टाकल्याने चव खूप छान लागते. आता त्यानंतर आपण फ्राय करून घेतलेले पनीर टाकून कोथिंबीर टाकून आपली भाजी छान अशी तयार होते. भाजीचा रंग बघा, खूप छान झालेली आहे भाजी. तर आता आपण दुसरी भाजीसुद्धा तयार करून घेऊयात. तर आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज. तर त्यासाठी इथे मी एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, एक वाटी बीन्स घेतलेले आहे. त्यांना छान असं मिक्स करून घेतल्यानंतर एक मोठी मिरचीसुद्धा टाकून घ्यायची. तसेच आता एक टमाटरसुद्धा का कापून आणि टाकून घ्यायचं आहे. मिक्स व्हेज म्हटल्यानंतर सगळ्या भाज्या ह्या आल्याच, आणखीही भाज्या तुम्ही टाकू शकता. तर इथे एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचा आहे. आता भाज्या छान परतून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या भाज्या कच्च्या राहायला नकोत. आता भाज्या मी बाजूला काढून घेते. तर चला आता फोडणी देऊन घेऊयात. तर मी इथे दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे टाकून अद्रक लसण पेस्ट टाकून छान असं जिरे तडतडले की अद्रक लसण मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक इथे क मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून छान असा लालसर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर, अंबारी मसाला एक चमचा, एक चमचा धनिया पावडर, एक चमचा लाल काश्मीरी पावडर टाकून घ्यायची आहे. तसेच आता आपल्याला इथं हिरवे वाटाणे अर्धी वाटी मी इथे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी मी इथं शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता परतले परतून घेतलेल्या भाज्या आपण यामध्ये टाकून छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. भाज्या आपण अगोदरच थोड्याशा परतून घेतलेल्या होत्या, त्यामुळे आता जास्त वेळ लागणार नाही. त्यानंतर आता थोडासा गरम मसाला टाकून आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली मिक्स व्हेज भाजीसुद्धा इथे तयार झालेली आहे.
तर चला आता भाताची तयारी करूयात. तर इथे मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. आता थोडंसं आपला भात असा सुटसुटीत व्हावा त्यासाठी एक चमचा तूप आणि एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता आपण इथे दीड वाटीत तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ असा छान धुवून घेतले घ्यायचा. त्यानंतर आता पाणीसुद्धा आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये तांदूळ टाकून आपण भात बाजूला शिजायला ठेवून देऊयात. तर आता आपण पंचपक्वान्न म्हटल्यावर गोडाचा पदार्थ हा आलाच, तर त्यासाठी आपण छान अशी खीर बनवणार आहोत. तर एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून त्यांना छान असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. खिरीची सेवई आहे, ही शिरखुर्मामध्ये सुद्धा वापरली जाते, मार्केटमध्ये इझिली मिळते. तर ही शेवईसुद्धा आपल्याला आता तुपामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आता बाजूला ठेवून देऊयात. आता खीर बनवायची आहे, त्यासाठी आता अर्धा लिटर मी इथे दूध घेतलेलं आहे. दूध आता छान असं गरम झालं की त्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची. साखर छान मिक्स करून घ्यायची आहे. साखर चांग चांगली वितळली की त्यानंतर आपल्याला इथे शेवई टाकून घ्यायची आहे. शेवई छान अशी मिक्स झाली की त्यानंतर आता आपण इथे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. थोडीशी मी इथं खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेले आहे. आता खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेतले. आता ड्रायफ्रूट छान मिक्स झाले की त्यानंतर थोडेसे मी इथं किशमिशसुद्धा टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा विलायची पावडर टाकून खिरीला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे खीरसुद्धा तयार झालेली आहे. तर आता आपण चपातीसुद्धा बनवून घेऊयात. तर मी इथे पीठसुद्धा भिजवून ठेवलेलं होतं. तर चपातीसुद्धा आपली तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपली पंचपक्वानांची थाळी इथे तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही थाळी नक्कीच बनवून बघा. Recipe आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.